जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, मागच्या अनेक वर्षापासून महाबोधी महाविहार हे आंदोलन किती मोठ्या प्रमाणात होत आहे तुम्हाला तर माहितच असेल. अनागारिक धम्मपाल यांनी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी जे आंदोलन चालू केलेलं आहे ते आंदोलन आज दोन हजार पंचवीस पर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. पण आजही महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या हाती आलेले नाहीये मित्रांनो. हे फार दुर्दैव आहे मित्रांनो. आम्ही अनेक घटना, अनेक व्हिडिओ आतापर्यंत बनवलेले आहे मित्रांनो. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, ह्याच महाबोधी महाविहारवर जोगेंद्र कवाडे सर यांनी देखील एक काल स्टेटमेंट दिलेलं आहे. ते काय म्हणतात ह्या व्हिडिओला जरा तुम्ही बघा.
केंद्र सरकार अजूनपर्यंत महाबोधी महाविहार मुक्तीसाठी अ, जो बीटी ऍक्ट आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
कसं आहे, बुद्ध गया हे जगातील बौद्धांचं पवित्र श्रद्धास्थान आहे. तसं आमच्या मुसलमान भावाचं मक्का मदिना आहे, आमच्या हिंदू बांधवाचं कोणते अनेक ठिकाणं आहेत त्यांची, ख्रिश्चन बांधवाचं व्हॅटिकन सिटी आहे, जगातील सर्व ख्रिश्चन बांधवाचं व्हॅटिकन सिटी. त्याचप्रमाणे जगातील तमाम बौद्धांचं पवित्र अशा प्रकारचं श्रद्धास्थान कोणतं असेल तर बिहार राज्यातील महाबोधी महाविहार, जिथे पिंपळाच्या झाडाखाली बसून सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती झाली, हे अत्यंत पवित्र अशा प्रकारचं ठिकाण आहे. हे ठिकाण गेल्या अनेक वर्षापासून नॉन बुद्धिस्ट लोकांच्या ताब्यामध्ये आहे, विशेषतः ब्राह्मण पंडित पुजाऱ्याच्या ताब्यामध्ये आहे. ते सम्राट अशोकांनी बांधलेलं महाबोधी महाविहार हे सुरक्षित राहावं यासाठी देशातील बौद्धांनी, आमच्या भिक्षू संघाने देखील आज आंदोलन सुरू केलेलं आहे. म्हणजे केवढा मोठा अन्याय आहे. सध्या जी व्यवस्थापक मंडळ आहे, ते एक कायदा झाला B T Act nineteen forty nine, एकोणीसशे एकोणपन्नासचा. त्यामध्ये चार बौद्ध भिक्षू, चार ब्राह्मण आणि एक कलेक्टर जो असतो गयाचा, तो कलेक्टर त्याचा अध्यक्ष असतो, तो हिंदू असला पाहिजे, अशी ती व्यवस्था आहे. आम्हाला असं म्हणायचं आहे की काल परवा तुम्ही अयोध्येमध्ये रामाचं मंदिर बांधलं, तिथे घेणार का बौद्ध लोकांना संचालक म्हणून, विश्वस्त म्हणून? ही म्हणजे आपला तो बाळा आणि दुसऱ्याचं ते कार्ट, तुझं ते तुझं, माझं ते माझं, अशा प्रकारची, म्हणजे तुझं ते तुझं आणि माझं तेही तुझंच, ही जी भूमिका सरकारची आहे ही म्हणजे ही ब्राह्मणवादी भूमिकेतून महाबोधी महाविहाराला अशा प्रकारे गुलामी अडकवून ठेवलेलं आहे, त्याला आम्हाला मुक्त करायचं आहे. महाबोधी महाविहाराची मुक्ती करण्याचं एकशे सत्तावीस वर्षापासून आंदोलन सुरू आहे, आताच नाही आहे ते. अनागारिक धम्मपालजी श्रीलंकेवर इथे आले, भिक्षू झाले, मोठा संघर्ष केला त्यांनी, तेव्हापासून आंदोलन सुरू आहे. आम्ही देखील आग्र्यापासून दिल्लीपर्यंत महाबोधी महाविहारच्या मुक्तीसाठी पैदल मार्च काढला होता, मुक्ती मार्च एकोणीसशे त्र्याऐंशी साली आग्र्यावरून दिल्लीपर्यंत मुक्ती मार्च काढला. सुसई म्हणजे सहसाईने आंदोलन केलं. आता जे आंदोलन सुरू आहे, आमचे विनाचार्य भंतेजी त्यांना अटक करून टाकलं, जेलमध्ये टाकलं. आता काल परवा त्यांची मुक्तता झाली, पुन्हा आंदोलन सुरूच आहे. मी देखील मध्यंतरी एप्रिल महिन्यामध्ये सोळा सतरा तारखेला त्या आंदोलनात सहभागी झालो, दोन दिवस होतो मी तिथे. तेव्हा आता ही बुद्धगयेचं महाबोधी महाविहार हे फक्त भारतीय बौद्धांपुरतं मर्यादित नाही राहिलं, जगातील बौद्धांपर्यंत आंदोलन पोहोचलेलं आहे. आणि त्यामुळे बुद्धगयेचा महाबोधी महाविहार मुक्तीसाठी जगाच्या अनेक देशांमध्ये आंदोलन केली जातात, मागण्या केल्या जातात, मोर्चे काढले जातात, निवेदन केले जातात आणि हा लढा आता थांबणार नाही. जोपर्यंत बुद्ध बुद्धगयेच्या महाबोधी महाविहाराची मुक्तता होत नाही, पंडित पुरोहिताच्या ताब्यातून मुक्त करून जोपर्यंत भारतीय बौद्धांच्या ताब्यात महाबोधी महाविहार येत नाही तोपर्यंत आता हा लढा काही थांबणार नाही.
मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, आवर्जून सांगावीशी अशी वाटते मित्रांनो, की आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बहुजन समाज आणि बाबासाहेब आंबेडकर असो की बहुजन समाज असो, बौद्ध धर्मावर आणि बहुजन समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या खबरा आम्ही तुम्हाला नेहमी देत राहू देत असतो मित्रांनो. तर त्यासाठी आम्हाला देखील ग्राउंड लेवलवर जाण्यासाठी आर्थिक मदत हवी असते मित्रांनो. हे आमचं क्यू आर कोड आहे, ह्या कोडवर तुम्ही तुमच्या परीनं जे होते ते आम्हाला आर्थिक मदत करा. त्याचं कारण असं की बऱ्याच गोष्टी अशा आहेत जे बहुजन समाजावर रोज काही ना काही घडत आहे, ते आम्ही तुम्हाला पोहोचू शकत नाही, वेळो टाइम टू टाइम आम्ही पोहोचू शकत नाही मित्रांनो. कारण की आमच्याजवळ सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे आर्थिक पैशाचा. पैशाच्या अभावी आम्ही घटनास्थळी असो की ग्राउंड लेवलवर टाइम टू टाइम पोहोचत नाही मित्रांनो, पोहोचू शकत नाही. त्यासाठीच आम्ही तुम्हाला अपील करत आहोत, आमच्या ऑडियन्सला ते कुठचेही असो मित्रांनो, आम्हाला आर्थिकरित्या तुमच्या परीनं जे पण होईल ते आम्हाला तुम्ही थोडी थोड्या मदत करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा आणि आमच्या चॅनलला जितकं होईल तितकं शेअर करत सबस्क्राईब करा मित्रांनो, ज्याच्यामुळे आमचं मनोबळ वाढेल. आणि तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही कुठून आहात आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठपर्यंत जात आहे, तुमचं गाव, तुमचं स्टेट, तुम्ही जिथे पण जाता त्या गावाचं नाव आम्हाला कॅप्शन खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि जास्तीत जास्त होईल ह्या व्हिडिओला तुम्ही शेअर करा आणि जास्तीत आणि आमच्या क्यू आर कोडला स्कॅन करून आम्हाला आर्थिक मदत करा, जेणेकरून आम्ही बहुजन समाजाच्या तुम्हाला घटना वेळोवेळी पोच वेळोवेळी पोहोचू शकू मित्रांनो. जय भीम, नमो बुद्धाय.